नमस्कार, Naad Khula Recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहे वांग्या बटाट्याची भाजी. त्यासाठी लागणार आहे आपल्याला, मी एक ब-, एक मोठा बटाटा घेतला आहे आणि तीन वांगे घेतलेत आणि एक दोन टमाटे आहेत चिरलेले, कोथिंबीर आहे, चार पाच लसणाच्या पाकळ्या, एक कांदा आणि कडीपत्ता. आणि लागणार आहे आपल्याला थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि हा मसाला म्हणजे आमच्या घरचा मसाला आहे, लाल तिखट. आणि त्यात आणि आपल्याला शेंगदाणे लागणार आहेत, ते मी भाजून घेतले अशा प्रकारे. हे बघा, अशा प्रकारे मी याचं बारीक केले. याच्यामध्ये मी लसूण आणि थोडेसे जिरे घातलेत फक्त. हे बघा, या प्रकारे मी प्लेटमध्ये काढून घेतलेले वाटलेले शेंगदाण्याचे. आता एक पातेले घेतले, त्यात मी दोन चमचे म्हणजे दोन माप तेल घातलंय. आता घालणार आहे कडीपत्ता, मग घालते कांदा, मग चिरलेला टोमॅटो घालायचा. हे बघा, असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे टमाटा आणि कांदा एक जीव होईपर्यंत. आता मसाला भाजून झाला आहे आपला, कांदा टोमॅटो कडीपत्ता ते. हे बघा, आता आपल्याला घालायचं आहे वांग बटाटा कापून ठेवले आपण, ते आपल्याला माझ्या पद्धतीने एकदा बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल, खूप खूप छान होते. आता मी घालते जे मसाला घेतला होता मी घरचा मसाला, हळद, मीठ आणि वरून मी कोथिंबीर टाकते. बघा किती छान दिसते. आणि हे दाण्याचं कूट आता आपल्याला थोडंसं वर खाली करून घ्यायचं आहे.
हे बघा, अशा प्रकारे वर खाली नीट करून घ्यायचं आहे, म्हणजे चटणी मीठ सगळं एकत्र होईल. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, थोडंसं भाजत आलं आहे. आपल्याला एक दोन तीन वेळा वर खाली करायचं आहे. आता आपण त्यात थोडंसं पाणी ॲड करणार आहे. हे बघा, आपण पाणी घातले. अशा प्रकारे तुम्हीही ट्राय करून बघा आणि कशी होते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा किती सुंदर दिसते, खायलाही तशी टेस्टी आहे. तुम्ही याला भाताबरोबर, चपातीबरोबर कशासोबतही खाऊ शकता. आता आपण ह्याच्यावर एक प्लेट झाकणार आहोत. मंद आचेवर थोडं दहा मिनटं आपल्याला सोडायचं आहे. आता आपण ह्याच्यावरती एक प्लेट ठेवणार आहोत एक दहा मिनटं. हे बघा, अशा प्रकारे शिज पूर्ण शिजले आपली भाजी. बटाटा पण शिजलाय आणि वांगही शिजले. हे बघा, आपली भाकरी पण तयार आहे गरम गरम. चला तर मग आपलं ताट तयार आहे बघा, गरम गरम भाकरी, काकडी. आता मी घेते बघा, बघा किती सुंदर दिसत आहे. चला तर मग तुम्हीही तयारीला लागा, माझ्या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा. चला तर मी तुमच्यासाठी दुस दुसऱ्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन येते. नमस्कार.